नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती सहर्ष आपलं स्वागत आहे. बघा मित्रांनो, BARTI, TRTI, सारथी, टार्टी आणि महाज्योती आणि आर टी, बघा ह्या जे काय शासनाच्या स्वायत्त संस्था आहेत आणि यांच्यामार्फत सामायिक प्रवेश परीक्षा जी काय पूर्व परीक्षा प्रशिक्षण योजनेचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी सामायिक परीक्षा घेतली जाते. त्याची काल परवा दिवशी एक त्यांनी परीक्षेची डेट या ठिकाणी जाहीर केली होती, परंतु त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे आणि ते नोटिफिकेशन आज आपण या ठिकाणी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. बघा काळजीपूर्वक बघा कोणत्या कोणत्या एक्झामची परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि कोणत्या परीक्षेची एक्झाम आहे तीच डेट ठेवण्यात आलेली आहे, त्याच्याबद्दल एक सविस्तर मी सांगत आहे. काळजीपूर्वक लक्ष देऊन बघा, कारण आपली परीक्षा या ठिकाणी चुकता कामा नये याकरता आपण या ठिकाणी हे हा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत. बघा मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे की बाबा सामायिक प्रवेश परीक्षा आणि त्याची संपूर्ण तयारी अजूनही तुम्ही काही गोष्टी तुम्हाला जर माहीत नसेल तर बघा आम आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आम्ही तुम्हाला एक मोफत याचं प्रशिक्षण या ठिकाणी देत असतो. बघा त्याकरता काय करायचं, आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण माहिती दिलेली, तुम्हाला एक गुगल फॉर्म दिलेला आहे, तो गुगल फॉर्म भरून द्या, तुम्हाला तुमची माहिती त्या ठिकाणी द्या, तुमच्या अडीअडचणी सांगा, त्याच्यावर तुम्हाला संपर्क या ठिकाणी केला जाईल रिटर्न. बघा त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला संपर्क करण्यासाठी मोबाईल नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा आणि तुमच्या अडीअडचणी सांगा, तुमच्या शंकाचं निरसन या ठिकाणी केलं जाईल. बघा मित्रांनो, जे काही नवीन तारखा बदललेल्या आहेत ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा त्यांनी परिपत्रक काढले अकरा तारखेला आणि हे परिपत्रक असं आहे, महाराष्ट्र शासनाच्या सर्वकष धोरणानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस साठी जे काही BARTI, TRTI, सारथी आणि महाज्योती आरटी या संस्थामार्फत राबवण्यात येणारे जे काही योजना आहेत, पूर्व प्रशिक्षण स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत जी काही योजना राबवण्यात आली होत्या त्याच्यामध्ये संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम, लक्षात असू द्या. हे बघा कोणासाठी परिपत्रक आहे हे, संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व प्रशिक्षणाचा कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट संदर्भात महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे. आता त्यांनी काय सांगितलंय, हा जो कार्यक्रम राबवला होता आणि त्याची काही सामायिक प्रवेश परीक्षा होती ती पर, प्रवेश परीक्षा या ठिकाणी बघा चौदा नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे ही जे सामायिक प्रवेश परीक्षा चौदा नऊ दोन हजार पंचवीस ते सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे, असं सविस्तर वेळापत्रक या ठिकाणी त्यांनी मागच्या दोन तीन दिवसापूर्वी जाहीर करण्यात आलं होतं. परंतु या प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार चौदा नऊ चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस व दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी चौदा आणि पंधरा सप्टेंबरला संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व परीक्षा कार्यक्रम या ठिकाणी सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट आयोजित करण्यात करण्यात आलेली होती. बघा लक्षात घ्या, या चौदा आणि पंधरा सप्टेंबरला ही टेस्ट आयोजित करण्यात आली होती, परंतु परंतु तथापि चौदा सप्टेंबर व पंधरा सप्टेंबर रोजी संघ लोकसेवा आयोग संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व परीक्षा प्रशिक्षण कार्यक्रम याची जी काय सामायिक प्रवेश परीक्षा टे टेस्ट होती, ही टी सी ई टी होती, यांची ह्या या पदाकरता ज्या उमेदवारांनी अर्ज केला होता त्यांना सहा दिवस अगोदर परीक्षा केंद्राच्या शहराची माहिती उपलब्ध न झाल्याने, बघा त्यांनी कारण या ठिकाणी दिलेलं आहे, शहराची माहिती उपलब्ध न झाल्याने दिनांक चौदा सप्टेंबर व दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी होणारी संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम याची जी काही सामयिक प्रवेश परीक्षा आहे, याची जी सी ई टी आहे ती पुढे ढकलण्यात येत आहे. तसेच प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार, आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात असू द्या, सगळ्यात महत्त्वाचं इतर विद्यार्थ्यांसाठी प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस व सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेली ऑनलाईन सामयिक प्रवेश परीक्षा निर्धारित वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. त्यामुळं फक्त upsc फॉर्म ज्यांनी सीईटी साठी upsc फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठीच ही सूचना आहे, ही लक्षात घ्या. आणि बाकी बाकीचे जे काही सोळा सोळा सप्टेंबर पासून परीक्षा चालू होणार आहे सीईटीची, ती कंटिन्यू सत्तावीस सप्टेंबर पर्यंत चालणार आहे, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. परीक्षा कोणाची पुढे ढकललेली आहे आणि कोणाची आहे त्याच निर्धारित वेळेनुसार होणार आहे, ह्या बाबी या ठिकाणी स्पष्ट होतात. म्हणून बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी सबस्क्राईब करा. तुम्हाला जे काही चौदा हे सोळा सप्टेंबर पासून परीक्षा चालू होणार आहे या विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अजूनही आपल्या जर काही अडचणी असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्म दिलेला आहे, तो गुगल फॉर्म भरून द्या, तुमची माहिती द्या, तुमच्या अडीअडचणी या ठिकाणी सांगा आणि आमच्यापर्यंत पोहोचा. आम्ही तुम्हाला तात्काळ संपर्क करू आणि आपल्या अडीअडचणीवरती उत्तर देऊ. ते या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.